नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Dr. Dattatray Gawade, शास्त्रज्ञ, पीक संरक्षण, कृषी विज्ञान केंद्र, नारायणगाव. आपण बघत आहोत की आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा ह्या वर्षीचा जर विचार केला तर मका पीक आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात लागवड केली जात आहे आणि ह्या वर्षी मकामधलं क्षेत्रसुद्धा वाढलेलं सुद्धा आहे. कारण की मकाचा तिन्ही ह्याच्यामध्ये वापर केला जातो, चारा असो, खाद्य असो किंवा बाकीच्या बेकरी प्रोडक्टमध्ये सुद्धा मका वापरली जाते. आणि ह्याच्यामुळं मकाचं क्षेत्र वाढल्यामुळं ह्या आपल्या भागामध्ये किंवा सर्वच भागामध्ये मकावर वेगवेगळ्या किडीचा बी प्रादुर्भाव होत असतो. आणि त्याच्यातली जर बघितली तर मकावर महत्त्वाची कीड जर बघितली तर मकावर येणारी लष्करी अळी. आणि ही लष्करी अळी जर मकावर आली तर मोठ्या प्रमाणात त्या मका पिकाचं नुकसान होतं आणि शेतकऱ्याच्या हाताला मग कुठलंही उत्पादन लागत नाही. आणि विशेष म्हणजे ह्या मका पिकामध्ये लष्करी अळीचा प्रादुर्भाव हा आपल्याकडं 5-6 वर्षापासून सुरू झालेला आहे. आणि आत्ताच्या घडीला जर आपण त्याचं वेळीच व्यवस्थापन जर नाही केलं तर आपल्याला ह्या किडीचा मोठ्या प्रमाणात त्याच्यावर प्रादुर्भाव होऊ शकतो. मग ह्याच्यासाठी मका पिकाचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला मका लागवड केल्यापासून आपल्याला त्याच्यामध्ये एकात्मिक कीड व्यवस्थापनाचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. ह्याच्यासाठी मका पीक लागवड करता वेळेसच त्या बियाण्याला बीज प्रक्रिया करूनच बियाणं पेरणं गरजेचं आहे. कारण की आत्ताच्या ज्या मका पिकाच्या ज्या वेगवेगळ्या म्हणजे मार्केटमध्ये अवेलेबल जाती आहेत किंवा ज्या कंपन्याचं बियाणं उपलब्ध असतं त्याला बीज प्रक्रिया केलेली असते किंवा काही वेळेस नसते सुद्धा. पण आपण ते शेतकरी बंधूंना माझी विनंती की ते खात्री करून मग आपण पेरलं गरजेचं आहे. ह्याच्यासाठी मकाच्या बियाण्याला बीज प्रक्रिया करण्यासाठी पेरणीपूर्वी आपल्याला साय अँट्रेनिफॉल 19.8% अधिक थायमेथॉक्झिन 19.8% ह्या संयुक्त कीटकनाशकाची आपल्याला बीज प्रक्रिया त्याच्यामध्ये करणं गरजेचं आहे. आणि मग ही बीज प्रक्रिया जर केली तरच आपल्याला त्या मकामधलं जवळपास 20 ते 25 दिवसापर्यंत ह्या मकाचं आपल्याला त्या लष्करी अळीपासून संरक्षण करता येतं. आणि मग आपल्याला सर्वांना माहिती आहे की ती मक्याचं जे प्रादुर्भाव आहे हा गाभ्यामध्ये होतो आणि गाभा पूर्ण ती मका लष्करी अळी त्या मका पिकाचं नुकसान करते. मग आपल्याला ज्यावेळेस समजा सुरुवातीच्या स्टेजला जर हा प्रादुर्भाव दिसत असला तर आपण पहिल्या म्हणजे ह्याच्याबरोबरच निंबोळी अर्क 5%चं किंवा ॲझारिरेक्टिन 10,000 ppmचं 2 ते 3 मिली किंवा BT 2 gram प्रति लिटर पाणी या प्रमाणे जर आपण 1 ते 2 किंवा काही वेळेस 3 सुद्धा फवारण्या जर केल्या तर आपल्याला सुरुवातीच्या स्टेजला ह्या मकावरचे लष्करी अळीचं आपल्याला नियंत्रण करता येतं. आता ही जी उपाययोजना सांगितली ही जैविकमधली उपाययोजना आहे. ह्याच्यानंतर आपल्याला ह्या किडीचं एक 15 दिवसाच्या अंतराने सर्वेक्षण सुद्धा करणं गरजेचं आहे. आणि मग हे सर्वेक्षण केल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये जर प्रादुर्भाव जर दिसत असला तर आपल्याला रासायनिक उपाययोजना सुद्धा ह्याच्यामध्ये करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये इमामेक्टिन बेन्झॉइड जे आहे 5%चं, तर हे 0.4 ग्रॅम प्रति लिटर पाणी किंवा थायमिथॉक्झिम 12.60% अधिक लॅमडा सायहॅलोथिन 9.50% हे संयुक्त बुरशीनाशक जे आहे हे 0.5 मिली किंवा क्लोरो अँटेनिफ्लॉल 18.5% 0.4 मिली प्रति लिटर पाण्याने जर आपण ह्यापैकी एखादा जर रासायनिक कीटकनाशकाची जर फवारणी केली तर आपल्याला ह्या मका पिकाचं संरक्षण करता येतं. ह्याचबरोबर आपल्याला ह्याच्यामध्ये कामगंध सापळे सुद्धा लावणं गरजेचं आहे. मग हे कामगंध सापळे मका पेरल्याच्या नंतर पहिल्या 3 दिवसाच्या 4 दिवसाच्या मध्येच, म्हणजे पेरणी झाली किंवा लागवड झाली मका की पहिल्या 3 दिवसामध्येच आपल्याला ह्याच्यामध्ये कामगंध सापळे लावणे गरजेचं आहे. मग ते फॉल आर्मी वर्मचे जे कामगंध सापळे भेटतात म्हणजे लूर जे भेटतं ते आपल्याला तिथं लावणं गरजेचं आहे आणि त्याचं ते सर्वेक्षण करणं गरजेचं आहे की आपल्या ह्याच्यामध्ये किती प्रमाणात त्याचा प्रादुर्भाव झालेला आहे. तर हे एकरी साधारणपणे 5 ते 15 आपल्याला ते कामगंध सापळे त्या शेतात जर लावले तर आपल्याला रासायनिक कीटकनाशकाची सुद्धा वापरायची गरज पडणार नाही. तर अशा पद्धतीने शेतकरी बंधूंनी जर मका पिकातील लष्करी अळीचं जर उपाययोजना केल्या तर आपल्याला त्याचं व्यवस्थित व्यवस्थापन होईल आणि उत्पादन सुद्धा चांगलं येईल. धन्यवाद. आपण जर नवीन असलात तर ह्या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करावं ही विनंती.